पर्यटन नगरी लोणावळा येथे वलवन नांगरगाव रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत बांधलेला पूल सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या पुलाच्या कामात निकृष्ट दर्जाचा माल वापरण्यात आला आहे, ज्यामुळे पुलाची गुणवत्ता आणि टिकाऊपणा धोक्यात आले आहेत. यावरून स्थानिक नागरिकांनी गंभीर शंका उपस्थित केली आहे. सदर पुलाचे काम स्थानिक आमदार फंडातून करण्यात आले. तथापि तक्रारीनुसार पुलाच्या बांधकामात वापरलेल्या साहित्य आणि कामाची पद्धत अत्यंत कमी दर्जाची आहे, ज्यामुळे भविष्यात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी या विषयावर स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यावर लक्ष ठेवण्याची मागणी केली आहे. हे काम आमदार फंडातून होणं हे असं धोका निर्माण करणारे कसं, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. जर या प्रकारे बांधकाम सुरू ठेवले तर भविष्यात नागरिकांच्या सुरक्षेला धोका होईल, अशी भीती व्यक्त केली जात आहे.
ऐका ना, मी नंतर तुम्हाला कॉल करतो. माझा कॉल उचला फक्त. थोडंसं माझं थोडंसं वाळवून द्या.
खरंच हा सहा महिन्यापूर्वी जो ब्रिज बनवला होता, आज ब्रिजची परिस्थिती बघा, सगळे लोखंड बाहेर आलेले आणि आता तुम्हाला दाखवलं की ते सगळं हाताने निघतंय सिमेंट. अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचा आमदार फंडातून हा झालेला का हा ब्रिज आहे. आमची विनंती आहे की हा परत ब्रिज बनवून व्यवस्थित द्यावा किंवा त्याचा डागडुजी करून हे चांगलं करून देण्यात यावं, हीच विनंती. आमदार, आमची विनंती आहे की तुम्ही जे काम करून घेताय फक्त विधानसभेत प्रश्नोत्तर करू नका. प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या फंडातून झालेली कामं आहेत तुम्ही तुम्ही स्वतः जाऊन बघा कशी झालेली आहेत, तुम्हाला माहिती पण असेल कदाचित. त्यामुळं तुम्ही त्या जागेवर जाऊन बघा. फक्त प-, प्रश्नोत्तर करून प्रश्न संपत नाहीत. हा प-, एकच ब्रिज तुम्ही फक्त ब-, बनवला आमदार फंडातून, पण तो कसा बनवला बघा. नाहीतर नगरपालिका फंडातून आम्ही सहा सहा ब्रिज बनवलेत, ते बघून या कसे बनवलेले आहेत.